सुंदर ठीक होतीस. तू अशीही सुंदर होतीस ठीक होतं, पण साडी नेसून समोर आलीस की जीव घेणं आहे. तू तोऱ्यात बोलत होतीस ठीक होतं. तू तोऱ्यात बोलत होतीस ठीक होतं, पण काळजीनी प्रेमानं बोलू लागलीस की जीव घेणं आहे. तू फुलासारखी नाजूक होतीस ठीक होतं. तू फुलासारखी नाजूक होतीस ठीक होतं, पण केसात गजरा मारून आलीस की जीव घेणं आहे. तू सोन्यासारख्या कांतीची होतीस ठीक होतं. तू सोन्यासारख्या कांतीची होतीस ठीक होतं, पण रत्नांचे झुमके घालून आलीस की जीव घेणं आहे. तू वाऱ्यासारखी चंचल होतीस ठीक होतं. तू वाऱ्यासारखी चंचल होतीस ठीक होतं, पण रेशमासारखे केस वाऱ्यावर उडवशील तर जीव घेणं आहे. तुझं नाजूक नि डौलदार चालणं ठीक होतं. तुझं नाजूक नि डौलदार चालणं ठीक होतं, पण पैंजण घालून आलीस की जीव घेणं आहे. आणि आता शेवट. तू माझ्याशी बोलत नव्हतीस ठीक होतं. तू माझ्याशी बोलत नव्हतीस ठीक होतं, पण दुसऱ्याशी बोललीस की जीव जाणं आहे.